कौडगाव येथे 1 कोटी निधीच्या 1200 मीटर रस्त्याचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न. कौडगाव ते रिधोरा, एरंडेश्वर, झिरो फाटा जाण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी, रुग्णांना, शेतीसाठी ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांना हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्याचे डांबरीकरण होण्यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून 1 कोटी निधी उपलब्ध झाला आहे व त्या रस्त्याचे उद्घाटन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण होऊन ये जा करण्यासाठी प्रवाशांना यांचा फायदा होईल. या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिल्यामुळे आमदार राजूभैया नवघरे यांचे ग्रामस्थांनी आभार मानले. या रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष म्हणून मारोतराव भोंग हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तानाजी बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा अध्यक्ष जिजाराव हरणे, राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बालूमामा ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुकाध्यक्ष त्र्यंबक कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष गौतम दवणे, संचालक विश्वनाथ फेगडे, संचालक ज्ञानेश्वर बेंडे, संचालक रमेश मानवते, माजी सरपंच प्रल्हाद भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक तालुकाध्यक्ष मनोज भालेराव, संचालक सुरेशराव बेंडे, पांडुरंग बेंडे, सुरेश भालेराव, नामदेव डांगरे, गजानन बेंडे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.